नमस्कार मित्रांनो, मी एक ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. राज्यातील शाळा कॉलेजला 30 जून पर्यंत सुट्ट्या. या संदर्भामध्ये महाराष्ट्र राज्यातील राज्य शाळा कॉलेजला 30 जून पर्यंत सुट्ट्या महत्त्वाचे अपडेट. राज्यातील शाळा कॉलेजला 30 जून 2024 पर्यंत सुट्ट्या जाणून घ्या सविस्तर महत्त्वाचे अपडेट. या संदर्भामध्ये आपण बातमीचे स्पष्टीकरण करूया. नमस्कार मित्रांनो, आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. मित्रांनो, विद्यार्थी आणि पालक बंधू भगिनींनो, आपल्यासाठी आत्ताचे महत्त्वपूर्ण अपडेट. राज्यातील शाळा कॉलेज 30 जून पर्यंत सुट्ट्या या संदर्भामध्ये जाणून घेऊया नवीन सविस्तर महत्त्वपूर्ण अपडेट. त्यापूर्वी जर आपण Active Education युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच ही महत्त्वपूर्ण बातमी वजा अपडेट अत्यंत महत्त्वाचे आणि कामाचे असल्यामुळे आपल्या सर्व मित्रांना अवश्य शेअर करा, ही आपणास नम्र विनंती. राज्यातील अनेक शाळा 15 जून पासून सुरू झाल्या आहेत, परंतु विदर्भातील शाळांना 30 जून पर्यंत सुट्टी आहे. विदर्भाचे तापमानाचा विचार करता शासनाने दरवर्षी या बाबतीत विदर्भातील नेहमी शाळा उशिरा सुरू होतात. विदर्भातील राज्य मंडळाच्या सर्व शाळा 30 जून 2024 रोजी रविवार येत असल्याने 1 जुलै 2024 पासून सुरू करण्यात यावे, अशा प्रकारचे प्रशासकीय निर्देश संबंधित सर्व शाळांना विदर्भातील देण्यात आले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहित आहे की महाराष्ट्र राज्यामध्ये 15 तारखेपासून या शाळा सुरू झाल्या आहेत, परंतु विदर्भाच्या तापमानाचा विचार करता त्या ठिकाणी 30 जून पर्यंत अद्याप तरी सुट्टी आहे. येणाऱ्या 1 जुलै 2024 पासून राज्यातील सर्व शाळा नियमित सुरू होतील अशा प्रकारची माहिती प्राप्त झाली आहे आणि ही माहिती नागपूर विभागाचे शिक्षण उपसंचालक उल्हास नरड यांनी पत्र काढून सूचना दिल्या आहेत आणि सर्व शाळांपर्यंत पोहोच केल्या आहेत. अशा प्रकारची अपडेट आहे. विदर्भाच्या शाळा 30 जून 2024 पर्यंत शाळा असो की कॉलेज असो या सर्वांना सुट्टी आहे. नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी व्हिडिओला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो, नवीन अपडेटसह. तोपर्यंत निवांत राहा, काळजी करू नका. आपला दिवस सुखाचा जावो ईश्वर चरणी प्रार्थना करून व्हिडिओला पूर्ण विराम देतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम.